नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पाचगणी–महाबळेश्वर रस्त्याची चाळण, पर्यटक त्रस्त, पर्यटनावर परिणाम होण्याची शक्यता. जगप्रसिद्ध हिल स्टेशन पाचगणी महाबळेश्वर दरम्यान जोडणारा मुख्य रस्ता अक्षरशः चाळण झाल्यानं पर्यटक संतप्त झाले आहेत. सुटीचा हंगाम सुरू असून मोठ्या प्रमाणावर पर्यटकांची गर्दी या भागात होत आहे. थंड हवामान, डोंगररांगा आणि हिरवाईचा आनंद घेण्यासाठी पर्यटक उत्साहानं दाखल होत असले तरी रस्त्याची दुरवस्था त्यांच्या आनंदावर पाणी फेरत आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे, पावसामुळे पाण्यानं भरलेली डबकी, वारंवार होणारी वाहतूक कोंडी आणि धोकादायक वळणांवर झालेले रस्त्यांचे नुकसान यामुळे वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. अनेक पर्यटकांनी रस्त्याची अवस्था दुर्दशा म्हणून वर्णन करत ती तातडीनं दुरुस्त करण्याची मागणी केली आहे. हॉटेलधारक, स्थानिक व्यापारी व टॅक्सी चालक यांनी सांगितलं की पर्यटन हंगामात याच मार्गाने देशविदेशातून हजारो पर्यटक येतात, पण रस्त्याची सद्यस्थिती पाहून अनेकांना नाराजी वाटते. ही अवस्था कायम राहिल्यास पर्यटन व्यवसायावर मोठा परिणाम होणार आहे. महाबळेश्वर पाचगणी हा मार्ग महाराष्ट्राच्या पर्यटन दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असून याची देखभाल न केल्यास जागतिक दर्जाच्या पर्यटन स्थळावर परिणाम होईल अशी भीती व्यक्त होत आहे. प्रशासनानं रस्त्याची दुरुस्ती तात्काळ करून पर्यटकांना दिलासा द्यावा अशी मागणी होत आहे. निसर्गाची थंडगार हवा आणि हिरवाईनं एकीकडे आकर्षित करत असली तरी रस्त्याची चाळण पर्यटकांच्या मनात नाराजी निर्माण करत आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, विशेष प्रतिनिधी नौशाद सय्यद, पाचगणी, सातारा. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.